ताडाळी गावात महावितरणच्या ढिसाळ, निष्काळजी आणि मनमानी कारभारामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले असून नागरिकांच्या जीवितास सतत धोका निर्माण झाला आहे. वीज वितरणाशी संबंधित कोणताही आराखडा ग्रामपंचायत किंवा ग्रामसभेच्या संमतीशिवाय राबवण्यात येत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. गावातील अनेक भागात घराच्या छपरावरून वीज तारा ओढणे, तटावर व घराजवळच ट्रान्सफॉर्मर बसवणे, खाजगी संपत्तीत मालकांची लिखित संमती न घेता खांब उभे करणे आणि स्टे वायर टाकणे अशा नियमबाह्य प्रकारांनी ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला आहे.
ताडाळी गावची रहिवासी आहे आणि गुरुदेव सेवा मंडळाची महिला अध्यक्ष आहे. तर माझं म्हणणं आहे की माझ्या घ एकदम घराला लाव चिपकून लावलेली डी पी आहे. ती डी पी गाव म्हणजे एकदम महावी आपल्या एम एस सी बीचा असा काही रूल नाही आहे की घराला चिपकून डी पी लावल्या जाईल, गा गावाच्या बाहेर डी पी लावायला पाहिजे. पण ते घराला चिपकून ज्यावेळेस लाईन स्पार्क होते त्यावेळेस पूर्ण ते विजेचे असे लोंढेच्या लोंढे पडतात खाली आणि तिथे आमचं घर असल्यामुळे आम्हाला धोका आहे. आणि त्या डी पीच्या बाजूने कंपाऊंडसुद्धा नाही आहे. त्या डी पीच्या ते जे राहते तिथे बॉक्स लावलेला आहे, त्या बॉक्सचं झाकणसुद्धा लावलेलं राहत नाही. कधी छोटे मुलं तिथं खेळतात, छोटे मुलं जाऊन त्या वायराला हात लावतात, जर नुकसान झालं तर एम एस सी बीवाले त्या मुलांना भरून देणार, कोणाचा जीव गेला तर ते एम एस सी बीवाले भरून देणार आहे का? ते त्याच्या त्याच्यानंतर एकदा असंच घराचं काम चालू असताना वायराला हात लागला तर ती बाई करंट लागून खाली पडून गेली होती. त्यावेळेस ती बाई मेली असती तर त्या बाईला बाईचं जीवन का भरून दिलं असतं का या एम एस सी बीवाल्यांनी? ते म्हणतात की डी पी आमची नाही आहे, मग एम एस सी बीचं बिल वसूल कोण करतंय? एम एस सी बीमध्ये आम्ही बिल बिल भरतो, ते एम एस सी बीवाले घेऊन जातात, नाही भरलं तर लाईन कट करतात. मग डी पी त्यांची नाही तर कोणाची? डी पी हटवण्यात यावा आणि डी पीचे जे डी पीच्या वरून जे वायर गेले आहे ते लोकांच्या घरावरून गेलेले आहे, त्या लोकांना घर बांधायसाठी त्रास होतो. मला पण त्या वर चढा चढलं की त्या वायराला हात लागतात, आम्हाला त्रास होतो, म्हणून ते डी पी तिथून हटवण्यात यावं.
माझं ताडाळी इथे घर आहे आणि माझ्या घरावरून तेवीस एल के व्ही हे जे लाईट गेलेली आहे त्या लाईटचा मला भरपूर त्रास झालेला आहे. त्यांना एम एस सी बीला वारंवार तोंडी आणि लेखी तक्रारसुद्धा दिलेली आहे, निवेदन दिलेले आहे आणि त्याचा अजूनपर्यंत काहीही फायदा झालेला नाही आहे. आणि त्या लाईटचा माझ्या आईला शॉकसुद्धा लागलेला आहे आणि त्याच्यात काय महावितरणने अजूनपर्यंत काही दखल घेतलेली नाही आहे. ही पत्र व्यवहार केलेली कॉपी आहे आणि आमदारांनासुद्धा पत्र दिलेलं आहे, पण त्या पत्राचा अजूनपर्यंत काही त्यांनी दखल घेतली नाही आणि सुद्धा येऊन फिरकून पाहिलेसुद्धा नाही. त्यामुळे त्वरित येऊन कारवाई करावी आणि जी लाईट आहे गे जे वायर गेलेला आहे तो वायर इथून हटवण्यात यावा.